नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम. कसे आहात तुम्ही? मजेत आहात ना? तर मी आशा आणि माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आता आमच्या इथं मळ्यामध्ये लसूण लावायचं काम चालू आहे. 2-3 वाफे लावलेले होते एक महिन्यापूर्वी आणि 2-3 वाफे राहिले, तर आम्ही तिघी जावा लावतोय. मोठ्या ताई हाय करा.
हाय.
जया
हाय. लसूण लावायला या.
या तुम्ही पण लसूण लावायला. आमच्या हे बघा गावरान लसूण आहे मस्त. हे बघा लाल कोराचा एकदम लाल लाल पात आहे त्याची.
तुटलं बघ.
तर आज वातावरण बघा कसं एकदम आबूट आलेलं आहे. आणि 2-3 वाफे लावलेले आहेत, तर ते पण तुम्हाला दाखवते.
लसूण दाखव पहिला.
आणि आता अजून 2-3 वाफे लावायचे आहेत, काही कांदे लावायचे आहेत. तर मी आताच मळ्यात आली आणि माझ्या जावांच्या झाले एक वाफा लावून झालेला आहे. मला टाईम झाला यायला थोडा.
पहिल्यावाला लसूण.
तर बघा मळ्यामध्ये किती शांत वातावरण आहे. आज पानं सुद्धा हलत नाही झाडाची, आबूट आल्यामुळे. पाऊस येतो का काय काय.
चला मंडळी, लसूण घेऊन येऊ आपण. हे बघा आत्या आमच्या लसूण फोडतात. हे बघा, आम्ही पहिले एक महिन्यापूर्वी लावलेलं लसूण. हे बघा. कोथिंबीर आहे
तर आता लसूण लावायचं झालेलं आहे आणि आता कांद्याचे डोंगळे लावत आहे, कारण बी करण्यासाठी कांदे लावायला लागतात.
कोथिंबीर.
असे बघ तुम्हाला दाखवते कसे लावतात डोंगळे. ही बघा, ही कधीची हिला सांगितलं ये पटकन, चहा पाणी काहीच नाही.
तिला फोन कर, कोथिंबीर देव
हा
आपल्याला तिकडे निघाले आम्हाला बाजू.
गाईस.
तर बघा असे वाफेमध्ये असे डोंगळे ठेवायचे, कांदे असे उभे करून ठेवायचे आणि त्याच्यावर माती टाकायची. मग त्याच्यावर झाडे येतं, मग ते झाडांना डोंगळे आले का त्याचं कांद्याचं बी तयार होतं. म्हणजे आपल्याला पुढच्या वर्षी कांदे लावायसाठी बी तयार होऊन जातं. त्याच्यामुळे असे दरवर्षी कांदे लावायला लागतं. तर बघा असे वाफेमध्ये असे टाकले ना, त्याच्यावर माती टाकायची. टाकू का काही? हा,
इकून इकून उड.
आता लसूण आणि डोंगळे लावून झालेले आहे आणि आता आम्ही वाफेमध्ये मेथीचं बी टाकून घेतो. तर हे गावरान मेथीचं बी आहे, लाल कोराची मेथीची बी आहे. बघा कसं आहे. हे म्हणजे लाल कोराची मेथीची भाजी होते. तर ते आम्ही एका ठिकाणून आणले. आता वाफेमध्ये टाकतो, बघा कसं टाकतो आम्ही वाफेमध्ये. तर इथं आत्या लसूण फोडताय आणि आम्ही तिकडं तिघे जणी जावं लावतोय. तर हे बघा असं फोडायला लागतं, पूर्ण अशा पाकळ्या वेगवेगळ्या करायला लागतं. त्यांनी बरंच फोडलं इथं. हे बघा बरेच सकाळच्या बसल्या त्या, भरपूर फोडला त्यांनी आता. आणि तेवढे कांदे बघा लावायचे आम्हाला. तर लसूण लावून झालेला आहे आणि आता आम्ही घरात आलो, तोंड हातपाय वगैरे धुतले. आता जेवण करायचं आहे. तर भरपूर भाजी आहे, मेथीची भाजी आहे, परत फ्लावर बटाट्याची भाजी आहे. तर म्हटले चला थोडंसं ना गरम गरम पिठलं करूया. मी ज्वारीच्या भाकरी आणि ठेचा आणलेला आहे आणि तांदळाच्या पण भाकरी करणार आहे. म्हटले मग गावाला आल्यावर कसं आपलं देशी खाणं छान वाटतं, कधी कधी असं गरम गरम पिठलं छान वाटतं तांदळाच्या भाकरीवरून. तर म्हटले चला तुम्हाला पण दाखवते मी पिठलं कसं बनवते. तर चला तुम्हाला दाखवते. मी कांदा वगैरे सगळं कापून घेतलं आहे आणि मी कसं पिठलं बनवते तुम्हाला दाखवते. मी आता पहिले गॅसवर कढई ठेवून दिली आणि गरम पाण्यात करणार आहे.
तर आता पिठलं करून झालेलं आहे. आता मी तांदळाच्या भाकरी टाकते. मस्त गरम गरम तांदळाच्या भाकरी, पिठलं. या तुम्ही पण जेवण करायला, मस्त गरम गरम पिठलं खायला. या मंडळी पिठलं भाकरी खायला, मस्त गरम गरम पिठले, भाकरी, कांदा. तुम्ही पण या. मी तुम्हाला टेस्ट करून सांगते कशी झाली.
या तुम्ही पण जेवायला. छान झालं पिठला. या मंडळी चहा घ्यायला. आता 5 वाजलेले आहे आणि आम्ही चहा पितोय आता. तुम्ही म्हणशाल आवाज कसला येतो, तर मी गहू दळायला आणले होते, तर ते गिरणीमध्ये टाकलेले, गिरणी चालू आहे त्याच्यामुळे आवाज येतोय. तर हा चहा हिनी बनवलाय, खूप छान चहा बनवते माझी पुतणी ती. मस्त पूर्ण दुधातला चहा बनवलाय, फक्त वेलची अद्रक टाकून. या तुम्ही पण चहा प्यायला. या समोर इथे इथे. एवढा का राग धरायचा? तुम्हाला दाखवते एका पुतणीला कसं राग आलाय काय माहित, पण ती ज्याच्यावर राग आहे त्याच्यावर राग नाही दाखवते, ती माझ्यावर दाखवते. मी कधीच्या नऊ तिला भेटते. ही बघा आमची प्रिया. प्रिया हाय कर. प्रिया तुला का राग आला? प्रिया इकडे. अगं इकडे ना. सकाळपासून ती माझ्याशी बोललेली नाही, आता मी पण तिच्याशी कट्टी घेतलेली. इथं आमच्या आत्या बसलेल्या आहेत.
काट चारी काट काट काट. चांगले.
तर गहू आणले होते दळायला, तर गहू टाकून दिले मशीनमध्ये दळण्यासाठी आणि आता चाललो आहे आम्ही मळ्यामध्ये. तर चला तुम्ही पण आमच्याबरोबर. आणि इथं बघा भात सोंगून झालेले. तर आम्ही ह्या वर्षी घरी नाही सोंगले, त्याच्यामुळं काही व्हिडिओ नाही बनवता आला. आम्ही दरवर्षी घरीच सोंगतो आणि दिवसभर सोंगतो आणि संध्याकाळी झटकतो आणि आम्ही घरीच करायचो. पण मग आता बरेच जणांना वेळ नाही मिळत, त्याच्यामुळं आम्ही यावर्षी दुसऱ्यांकडेच करायला दिलं होतं. मग त्यांनीच सोंगले, त्यांनीच झटकले आणि सोंगून झाले ना आता तिथं गोळा करून ठेवले गायींसाठी. जेव्हा गायींना हिरवं गवत नसलं का मग तेच टाकतो. तर चला तुम्हाला दाखवते. आता गहू पेरलेला आहे, वावरं तयार करून गहू पेरलेला आहे. आता माझी जावे ना तिथं पाणी भरते गव्हाला, तर म्हटले चला मळ्यात चक्कर मारूया, तोपर्यंत गहू पण दळायचे होऊन जातील.
नाही मम्मी, लाईट गेली, त्या घरी गेल्या. दुसऱ्या रस्त्याने ना आम्ही आलो त्यांना बघायला, कोणीच नाही इथं. लाईट पण गेली, त्याच्यामुळे मग गेल्या घरी त्या. तर बघा, ह्या वावरामध्ये गहू पेरलेला आहे. जिथे आपण भात लावलं होतं ना, तिथंच गहू पेरलेला आहे. आणि आता ते पाणी भरत होत्या, तर लाईट गेल्यामुळं त्या घरी गेल्या तिकडनं आणि आम्ही इकडनं आलो. आम्हाला वाटलं खाली वावरातच असतील त्या. तर बऱ्याच जणांचे गहू पेरून झालेले. आमचे भातामुळे वावरं अटकलेले होते, त्याच्यामुळे आमचं थोडा लेट झालेला आहे. बघ, इथं बऱ्याच जणांचे गहू आलेले पण आहे. संध्याकाळचं वातावरण बघा किती छान आहे एकदम. सकाळपासून आबूट होतं तर काहीच थंडी नव्हती. आता आबूट गेलं, इतकी थंडी वाजते. आता बघा, सूर्य पण मावळायला आला. आता घरी जायचे. चला तर आता गहू दळून झाले का मला घरी जायचे, कारण संध्याकाळी खूप भीती वाटते. कारण आमच्या इथं आजूबाजूला भरपूर ऊस आहे, त्याच्यामुळं संध्याकाळी खूप भीती वाटते. कारण आमच्या गावाला सुद्धा बिबट्या आलेला आहे. त्या दिवशी पुलावच दिसला होता सगळ्यांना, त्याच्यामुळं उजेडातच निघून जाणार आहे. बघा, इथं घरापाशी पण मका आहे, पण मग संध्याकाळी खूप भीती वाटते बाहेर यायचं तर. आमच्या इकडे गावाला 8 वाजताच लोक लवकर झोपून जातात, कारण सगळेजण मळ्यात असते ना दिवसभर, त्याच्यामुळे शेतकरी घरी आला का 8 वाजता आमचे गाव पूर्ण शांत असतं. आणि दुसऱ्या गावाला संसरीला इतकी लगबग असते का 12 वाजता सगळं गाव जागा असतं. तर आता आलो आहे आम्ही घरापाशी. तर तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात मला नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.